खूप एक त्याच्याबद्दल स्टिरिओटिपिकल वाक्य बोललं गेलं की मराठी चित्रपटाला नवा श्वास मिळाला.
आणि नसरुद्दीन शाह यांनी आवर्जून लोकांना इंडस्ट्रीत फोन करून त्यावेळेला सांगितलं की वळू हा सिनेमा पहा आणि हा film maker is a one to watch out.
उत्तम. आयुष्य हे चुलीवरचे कांदे पोहे.
चुलीवरचे कांदे पोहे गाणं छान होतं, सिनेमा not so much.
हां. चलती का नाम गाडी ह्याचं ऑफिशियल अडॅप्टेशन होतं. तो असं म्हणत असतो, मामी म्हणजे कोण, सिग्नलचा पिवळा दिवा, सगळं महत्व का हिरव्या आणि लाल रंगालाच.
होत नाहीये.
<laughs>
मराठी सिनेमाला outside of Marathi industry seriously घेतलं गेलं आणि मला वाटतं की मी शिवाजीराजे भोसले बोलतोय या सिनेमाचा त्याच्यात एक मोठा वाटा होता आणि पुढे ते बंगालीत वगैरे रिमेक केला गेला तो.
हो हो. परेश मोकाशीचा आवडणारा सिनेमा म्हणजे elizabeth ekadashi. आईन्स्टाईन बाबा सांगून गेलेत की आहे ते आपण सगळे एकमेकांचे रिलेटिव्ह आहोत वगैरे.
हो.
मला आणि आत्म पॅम्पलेट चे दोन प्रकार आहेत. काही लोकांना तो खूप आवडला आहे, काही लोकांना तो आवडलाच नाही आहे. पण आता ह्याच्यामध्ये मुख्य सूत्र आहे ना सिनेमाचं की love can conquer anything.
या.
I think हे पॅरलल युनिव्हर्स त्याला कुठेतरी परेशला ते निर्माण करायचं होतं त्याच्या गोष्टीतून.
हां.
मी किल्लाचं नाव ॲड करीन, मी कोर्टचं नाव ॲड करीन. तो असे जे काही सिनेमे आहेत की ते त्यांच्यामध्ये अतिशय ताकद आहे.
ॲब्सोल्युटली. हो.
आजच्या भागामध्ये आम्ही मराठी सिनेमा OTTवर जो बऱ्याच ठिकाणी स्ट्रीम केला जातो त्याबद्दल बोलणार आहोतच, पण त्याचबरोबर मी माझ्या आवडत्या दिग्दर्शकाबद्दल परेश मोकाशींबद्दल पण बोलणार आहे.
ओके.
आणि मुळात 2000 ते 2010 या पहिल्या 21व्या शतकाच्या पहिल्या 10 वर्षांमध्ये मराठी सिनेमात अनेक चांगले बदल झाले. खूप छान नवे नवे सिनेमे आले, त्याच्याबद्दलही आम्ही सांगणार आहोत आणि त्यातल्या कोणते सिनेमे तुम्ही कुठे बघू शकता हे पण सांगणार आहोत.
येस. आणि मराठी सिनेमा हा फक्त मराठी माणसांनी जाऊन बघायचा किंवा तोच तोच अचरटपणा किंवा फॅमिली ड्रामा याच्या पलीकडे जाऊ लागला तो 2000 सालापासून त्या पहिल्या दशकामध्ये.
हां, म्हणजे आधीही वेगवेगळे प्रयोग होत होते, पण ज्याला आपण अगदी ग्राउंड ब्रेकिंग मोमेंट असं म्हणू मराठी सिनेमाच्या, खूप एक त्याच्याबद्दल स्टिरिओटिपिकल वाक्य बोललं गेलं की मराठी चित्रपटाला नवा श्वास मिळाला.
हं. हं.
पण तरी देखील मला असं वाटतं की श्वास हा 2004 साली संदीप सावंत दिग्दर्शित सिनेमा आला आणि त्यांनी दोन गोष्टी झाल्या.
आ हा हा हा. हं, हं.
मराठी सिनेमा अशा प्रकारेही बनू शकतो, अशी कथानकं, अशी तरलता
हं, हं.
जगभरात एक वेगळ्या प्रकारचा सिनेमा येतच होता आणि त्या लाटेतच हा मराठी इतका तरल, इतकी छान कथा आणि इतकी हळूवारपणे ती सांगणारी कथा, हे सगळं श्वासनी आणलं. आणि त्यामुळे असं झालं की अमराठी प्रेक्षक जो आहे तो सुद्धा मराठी चित्रपटाकडे गांभीर्याने बघू लागला.
ट्रू.
मला आठवतं त्यावेळेस मी स्टार न्यूजमध्ये काम करत होते आणि राजीव मसन हा आमचा प्रमुख चित्रपट समीक्षक वाहिनीचा होता.
हां. राईट.
आणि राजीव एकदा माझ्याकडे आला आणि तो म्हणाला, भक्ती तू श्वास बघितलास का? आणि मी म्हटलं हो आलाय, पण मी अजून थिएटरला गेले नाही. तेव्हा तो समीक्षक असल्यामुळे तो आधीच जाऊन बघून आला होता आणि तो मला म्हटला, believe me, this movie is going to create history, मुझे वो इतनी अच्छी फिल्म है. आणि मला हा कळेना की हा एवढे गोडवे का गातोय. पण मी जेव्हा हां, श्वासमध्ये काही गोष्टी अशा होत्या की ज्या मला असं वाटलं की ह्याच्यापेक्षा चांगल्या असू शकल्या असत्या. पण आपण ना प्रेक्षक फार कुचके असतो, आपल्याला प्रत्येक गोष्ट अशी एकदम आदर्शच हवी असते वगैरे.
हां.
पण एकूणच आजोबा आणि त्यांचा नातू आणि त्या नातवाचं त्याचे डोळे जाणार, त्यामुळे एक वेगळी त्याला एक कथानकाला कलाटणी मिळते आणि त्यांनी हे सगळं जग बघावं ते डोळे जायच्या आधी, त्यासाठी त्या आजोबांची चाललेली धडपड.
हो.
I think श्वास हा एक माइलस्टोन मूवी होता.
ॲब्सोल्युटली. आणि तू म्हणतेस तसं मराठी माणसांच्या महाराष्ट्राच्या पलीकडे हा सिनेमा पाहिला गेला, कारण तो ऑस्कर्सला एंट्री म्हणून गेला, त्यासाठी मग फंड रेझिंग झालं, so it was in the news. आणि त्याचा इफेक्ट म्हणून 2008वर मी जंप मारते, सॉरी, पण 2008 हे महत्त्वाचं वर्ष आहे, कारण प्रयत्न होत होते, एक्सपेरिमेंट्स होत होत्या.
बरं.
2008मध्ये त्या मेनस्ट्रीम मराठी सिनेमामध्ये झाल्या. म्हणजे महेश मांजरेकरांचा दे धक्का, which was based on Little Miss Sunshine, कारण त्याचा विषय थोडा वेगळा आहे, हिरो हिरोईन प्रेम बीम नाही आहे त्याच्यामध्ये. किंवा वळू, जो उमेश कुलकर्णीचा सिनेमा आहे, which is very interesting, कारण त्याच्यामध्ये सुद्धा सटायर आणि कॉमेडीचा एक वेगळा अनुभव, इंटेलिजंट कॉमेडी.
उत्तम, उत्तम.
आणि नसरुद्दीन शाह यांनी आवर्जून लोकांना इंडस्ट्रीत फोन करून त्यावेळेला सांगितलं की वळू हा सिनेमा पहा आणि हा film maker is a one to watch out.
हो.
बरं, त्याच वर्षी हिंदी सिनेमातली, म्हणजे बॉलिवूड, प्रत्येक मराठी ॲक्टर किंवा कुठल्याही मराठी आर्टिस्टचं ॲस्पिरेशन असतं to be absorbed into Hindi, right?
Correct.
Hindi cinema मराठीमध्ये हिंदी सिनेमातले लोक इंटरेस्टेड झाले ते अशा प्रकारे की सनई चौघडे हा सिनेमा आला,
आयुष्य हे चुलीवरचे कांदे पोहे.
चुलीवरचे कांदे पोहे, गाणं छान होतं, cinema not so much, but Shreyas Talpade produced it आणि मुक्ता आर्ट्सनी तो डिस्ट्रीब्यूट केला.
हां.
आणि त्याच वर्षी टिंग्या नावाचा सिनेमा आला जो राजीव रायनी प्रोड्यूस केला आणि मंगेश जे त्याचे दिग्दर्शक होते, त्यावेळेला मी युवामध्ये लिहित असे, त्यामुळे मी त्याचा इंटरव्ह्यू घेतला तेव्हा तो म्हणाला की मराठीतले कोणीही प्रोड्युसर्स तितके एक्साइटमेंट दाखवत नव्हते, कारण it was not a formula film.
हम्म. हम्म.
आणि 90च्या दशकात ते बॅकवॉटर अजून होतं ना, ते असं कॉमेडी पाहिजे, ड्रामा पाहिजे, फाईट पाहिजे.
हम्म.
तेव्हा राजीव रायनी ही फिल्म प्रोड्यूस केली.
हम्म, हम्म, हम्म. सो त्याच्या आधी मी तुला 2 वर्ष नेते की 2006 साली साडे माडे तीन हा सिनेमा आला, त्या सचित पाटील आणि अंकुश चौधरींनी दिग्दर्शित केलेला आणि तो चलती का नाम गाडी ह्याचं ऑफिशियल अडॅप्टेशन होतं.
सो ओ. ओ.
आणि त्या जसंच चलती का नाम गाडीमध्ये ती धमाल जी आहे ती आपण इमॅजिनच, म्हणजे परत ती रेप्लिकेट होणारच नाही.
हां.
किशोर कुमार आणि अनुप कुमार आणि अशोक कुमारांची धमाल, पण ह्यांनी जी धमाल केली होती म्हणजे अशोक सराफ, भरत जाधव आणि मकरंद अनासपुरे, म्हणजे त्याच्यामध्ये I think Makarand हा मधला भाऊ असतो आणि तो असं म्हणत असतो, मामी म्हणजे कोण, सिग्नलचा पिवळा दिवा, सगळं महत्व का हिरव्या आणि लाल रंगालाच.
हो. ओके, मला आठवत नाहीये.
<laughs> So
<laughs> middle child syndrome त्यांनी डिफाईन केला.
middle child एकदम एक्झॅक्टली.
<laughs>
सो ह्या सिनेमाला तेव्हा एकदम हिट झाला होता. त्यांनी मराठी सिनेमाला पैसे मिळवून दिले. झी टॉकीजनी त्याच्यानंतर अनेक चांगले चित्रपट दिलेत. सो एकूणच ह्या काळामध्ये खूप चांगले सिनेमे आले आणि तू म्हणालीस त्याप्रमाणे उमेश कुलकर्णी हे पण एक खूप महत्त्वाचं नाव या काळात उदयास आलं.
हो. इनफॅक्ट मला प्रेक्षकांना हे विचारायचं आहे की काही स्पेसिफिक डिरेक्टर्स किंवा ॲक्टर्स यांच्याबद्दल आम्ही चर्चा करायची आहे का? कारण आम्हाला निमित्त लागतो सिनेमे बघायला आणि त्याच्यावर चर्चा करायला.
आणि हे जरी जुने सिनेमे असले, म्हणजे आता आपण 2024मध्ये आहोत आणि आपण आत्ता चर्चा करतोय हे 15, 16, 20 वर्षांपूर्वीच्या सिनेमांबद्दल, तरी ते OTT प्लॅटफॉर्म्सवर उपलब्ध आहेत.
हो.
नटरंग हा 2009 साली आला आनंद यादवांच्या कादंबरीवर आणि मी नटरंगबद्दल बोलायची गरजच नाही आहे. रवी जाधव दिग्दर्शक आणि अतुल कुलकर्णीची मुख्य भूमिका असलेला हा सिनेमा जो आहे,
हो.
अजय अतुलचं संगीत इतकं देखणं आहे, इतकं ग्रँड आहे आणि तमाशा, मराठीमधले तमाशा पट बंद झाल्यानंतर किंवा कमी झाल्यानंतर आलेला हा अतिशय सुंदर, पण तमाशापट नसलेला पण अतिशय सुंदर म्युझिक असलेला असा हा चित्रपट.
हो. आणि दिसायला अतिशय छान, त्याचं प्रोडक्शन व्हॅल्यू वगैरे, म्हणजे तो मराठी भाषेत असला तरी दिसायला अगदी हिंदी सिनेमा.
मराठी भाषेत असला असला काय चालेल 2000 वर्षांपूर्वी.
नाही नाही, माझं एवढंच म्हणणं असतं की सिनेमा हा सिनेमा असतो.
हां, हो हो ना.
भाषा जर, कारण आपण बॉलिवूड किंवा हिंदी सिनेमाच्या इतक्या जवळ आहोत की ते कम्पॅरिझन नेहमी होतं.
की हा सिनेमा मराठीसाठी तरी बरा आहे. मला ते रॉंग वाटतं, कारण मराठीमध्ये अनेक अमेझिंग गोष्टी होतात.
म्हणूनच म्हणते की म्हणजे एक्झॅक्ट ZEE5वर नटरंग स्ट्रीम होतोय, त्यामुळे तू बघितलायस का अशा?
हो. हो, मला नटरंग खूप आवडतो, मला त्यातली गाणी विशेष आवडतात.
त्याच वर्षी जो अतिशय छान सिनेमा आला तो म्हणजे जोगवा.
ओ my God, हो
जोगवा माझ्या मते सोनी लिव्हला स्ट्रीम होतोय, आम्ही तुम्हाला सांगूच नंतर एक्झॅक्टली.
हो
पण जोगवाची कथा सुंदर आहे. जोगवामध्ये उपेंद्र लिमये आणि मुक्ता बर्वेचा अभिनय सुंदर आणि पुन्हा अजय अतुल.
हो.
अजय अतुल यांचं संगीत जे आहे ते अतिशय अप्रतिम आहे. नशिबाने भेटलेली दोन माणसं आणि अतिशय विचित्र परिस्थितीत सापडलेला तो नायक आणि ती अतिशय जाचणाऱ्या परिस्थितीत आलेली अल्लड मुलगी, ती जेव्हा एकत्र ते येतात, त्यांचं प्रेम आणि त्याच्या सगळ्या त्या भावना आणि ह्या सगळ्या बॅकग्राऊंडवर जोगतिणींचं आयुष्य.
हम्म. हम्म, हम्म. हो, आणि खूप त्याचं हाताळणी राजीव पाटीलनी खूप टेंडरली केलेली आहे.
हम्म.
म्हणजे तो उग्र जिथे होतो तिथे उग्र व्हायची गरज असते असं मला तरी वाटतं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि उपेंद्र लिमयेंनी तर तुफान काम केलंय. आपण 2009 बद्दल बोलतोय तर एक महत्वाचा सिनेमा मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, कारण एकतर मराठी सिनेमाला सिरियसली घेतायत नाही घेतायत वगैरे, पण कमर्शियल सक्सेस हे त्या सिनेमाने जे पाहिलं, आणि because Mahesh मांजरेकरांनी तेव्हा ती एक मोठी रिस्क घेतली होती, IPL चालू असताना त्यांनी तो सिनेमा रिलीज केला आणि 25 कोटी, आणि आता तुम्हाला 25 कोटी मोठे वाटणार नाही ते 900 आणि 1000 कोटीचे धंदे बघून, त्या काळासाठी 25 कोटी ही खूप मोठी रक्कम होती मराठी आणि हिंदीसाठी सुद्धा.
हो.
सो तो सिनेमा I think एक टर्निंग पॉईंट झाला असा माझा सिद्धांत आहे.
हम्म.
कारण मी 2008 पासून मराठी सिनेमाबद्दल लिहायला सुरू केलं होतं.
बरं.
आणि 2009 मध्ये जेव्हा मी इंग्लिश पब्लिकेशन्सना म्हणायचे की आपण मराठी सिनेमाबद्दल लिहू आणि इंटरव्ह्यू, नाही नाही असं उत्तर यायचं. ते 2009 पासून बदलायला लागलं.
हम्म.
कट टू 2012 वेअर मला येऊन सगळे विचारायचे, अरे उमेश कुलकर्णी से बात करना है, महेश मांजरेकर से बात करना है, रवी जाधव से बात करना है, because Marathi सिनेमाला outside of Marathi industry seriously घेतलं गेलं. आणि मला वाटतं की मी शिवाजीराजे भोसले बोलतोय या सिनेमाचा त्याच्यात एक मोठा वाटा होता.
हम्म.
आणि पुढे ते बंगालीत वगैरे रिमेक केला गेला तो.
हो, हो, हो. याच काळामध्ये मी आधी सांगितल्याप्रमाणे परेश मोकाशी ह्यांचे काही सिनेमे जर आपण बघितले, सध्या रिसेंटली रिलीज झालेला आत्म पॅम्पलेट जरी त्यांनी दिग्दर्शित केलेला नसला तरी स्क्रीन प्ले त्यांचा आहे आणि त्याचा एक खूप इन्फ्लुएन्स असा मला त्याच्या स्टाईलमध्ये, त्याच्या लिहिण्यामुळे आलेला असल्यामुळे त्यामुळे ते असं खूप स्ट्रॉंगली त्यांचा सिनेमा असं मला म्हणता येईल, म्हणजे with all respect to Ashish Bende जे पण सगळ्यात परेश मोकाशीचा आवडणारा सिनेमा म्हणजे elizabeth ekadashi.
हो, आणि त्यांचा तो नरेटरच आहे त्या सिनेमाचा. या.
elizabeth ekadashi लिहिला मधुगंधा कुलकर्णींनी आणि पंढरपूर चं सगळ्यांचंच मराठी माणसाचं नातं खूप वेगळं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कुठे ना कुठेतरी आपण वारीला गेलेलो असतो, आपले आईबाबा वारीला गेलेले असतात, आपण मंदिर बघायला गेलेलो असतो.
हो.
ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर फार कमी लोकांना ते गाव कसं आहे, ती कवठेकर प्रशाला कशी आहे, ती जोडलेली घरं कशी आहेत, ते गच्चीवरून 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 कसे लोक एका गच्चीवरून दुसरीकडे जातात.
हम्म. हम्म.
तर ऑफकोर्स मधुगंधाच्या स्वतःच्या वास्तव्यामुळे असेल कदाचित, पण त्या गावाचा आत्मा हा तिथे त्या सिनेमात आलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि मोकाशींचे जर आधीचा सिनेमा आपण बघितला, आपण बोलू हरिश्चंद्राची फॅक्टरीबद्दल, अतिशय उत्तम सिनेमा, पण ह्या सिनेमाची हाताळणी ही अगदी वेगळ्या प्रकारे आहे, कारण ही गोष्ट खरी त्या मुलांची आहे.
हम्म. हो.
आता त्या मुलांच्या ह्याच्यामध्ये सुद्धा असं आहे की वडील गेलेत आणि वडिलांची एक आठवण फक्त घरात शिल्लक आहे गरिबीमुळे, ती आहे ती सायकल.
हम्म. हो.
आणि त्या सायकलभोवती तर हे जे सिम्बलिझम मोकाशींनी वापरलेलं आहे, खरं तर मोकाशींचं स्वतःचं बॅकग्राऊंड हे अभिनेता म्हणून असलं तरी देखील नाट्य चळवळीत मोठ्या प्रमाणावर त्यांचा सहभाग होता.
हम्म. हो हो.
आणि त्यामुळे मला असं वाटतं की ते आयुष्यातल्या घटनांकडे खूप एका तटस्थ दृष्टीने बघतात आणि कधीकधी ह्या दृष्टीचा आणि तेवढंच त्यांना कुठे ना कुठेतरी आपण सगळेजण एकत्र आलो आणि एकमेकांसाठी काही केलं तर त्यातून चांगली घटना होऊ शकते, असं मला त्यांच्या सिनेमांमध्ये असं खूप जाणवतं की ह्याच्यामध्ये सुद्धा तो कीर्तनकार आहे मुलगा आणि तो शेवटी पण तेच म्हणतो की आईन्स्टाईन बाबा सांगून गेलेत की आहे ते आपण सगळे एकमेकांचे रिलेटिव्ह आहोत वगैरे.
हम्म. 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 हो.
सो elizabeth ekadashi मधलं पंढरपूर आणि elizabeth ekadashi ज्या पद्धतीने मधुगंधाने लिहिलेलं आहे, मला असं वाटतं मराठी सिनेमांमध्ये हा परत परत बघण्यासारखा सिनेमा आहे.
हम्म.
म्हणजे आपल्या एपिसोडसाठी मी परवा बघितला आणि जनरली असं होतं की आपण एक सिनेमा बघितलेला असतो आणि दुसऱ्यांदा आपण बघायला लागतो तेव्हा त्यातला कंटाळा येतो किंवा काही गोष्टी नव्याने कळतात.
हम्म. हो. हो.
तर असं झालं की elizabeth ekadashi मी बघायला घेतला आणि मला त्यातल्या प्रत्येक घटना सुरू असताना त्याच्या महत्त्वाचे प्रसंग सुरू होते, एक निखळ पद्धतीने परेश लिहितो असं मला वाटतं.
हम्म. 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 हम्म.
आणि आता मी हे म्हणत होते की पुन्हा मी बघितला elizabeth ekadashi तरी मला तेवढाच भावला.
हम्म.
त्यामुळे मी म्हणेन की लोकांनी परत तो बघितला पाहिजे.
हम्म. हम्म.
पण तसा आनंद मला ची व ची सौका बघताना मिळाला नाही. मी तो खरं थिएटरला जाऊन बघितला होता.
बरोबर.
त्याच्यातल्या काही गोष्टी ह्या अतिशय गंमतशीर आहेत.
हम्म.
त्याच्यातले काही मुख्य प्रसंग जे आहेत की जेव्हा एक मुलगी तिच्या आईवडिलांना आणि तिच्या होणाऱ्या नवऱ्याला वगैरे पटवून देते, की वडिलांना म्हणते की तुम्ही तर मला सांगितलं होतं ना की अनोळखी माणसांशी बोलू नकोस तू, मग आता मी अनोळखी माणसाशी लग्न केलेलं चालेल का तुम्हाला?
हम्म. हम्म. हम्म.
आणि म्हणून मग ते परवानगी देतात की लग्नाच्या आधी जाऊन ठीक आहे बाबा, तू त्या नवऱ्या मुलाच्या घरी जाऊन राहा.
<chuckles> <laughs>
मृण्मयी गोडबोले आणि ललित प्रभाकर ह्यांची जोडी आहे त्याच्यामध्ये.
हम्म.
आणि त्या ह्याच्यामध्ये मला असं पण पुन्हा बघताना मला असं वाटलं नाही की हा बघावा परत सिनेमा, कारण त्यातली गंमत ही एकदा बघितली आणि ती संपली.
हम्म. हम्म. हम्म.
पण हरिश्चंद्राची फॅक्टरी म्हण.
मला हरिश्चंद्राची फॅक्टरी हा परेश मोकाशीचा सर्वात आवडता माझा सिनेमा आहे, कारण elizabeth एकादशीमध्ये कुठेतरी मला ती पेस कोलॅप्स होताना जाणवली, त्या प्लॉटची कमी कमी होते, तो स्लो जातो खूप आणि मला कुठेतरी त्याच्यामध्ये एक इराणियन सिनेमाचा उगाच प्रयत्न केल्यासारखा वाटत होता.
म्हणजे कमी आहे का जास्त आहे? हो.
पण हरिश्चंद्राच्या फॅक्टरीमध्ये you are celebrating his wins, you feel upset with his losses.
हो, पण
मला तो जास्ती अजूनही परत परत बघताना खेचून घेतो आतमध्ये.
आता तू हे जे म्हणालीस ना की तुला असं वाटलं, तर कसं आहे की जागतिक सिनेमामध्ये जेव्हा इराणियन सिनेमाने ही एका नातेसंबंधांवर किंवा एखाद्या छोट्या केस स्टडीवर एक खूप तरल सिनेमा बनवण्याची जी एक पद्धत आणली असं आपण म्हणू शकतो, किंवा इवन तर ती काय तसा इन्फ्लुएन्स हा असू शकतो.
हम्म. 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 हम्म.
आता सत्यजित रेंच्या पण सिनेमांमध्ये तो आहे.
हो, ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली.
त्यामुळे मी असं म्हणेन की तरी मी एकादशीला मी डिफेंड करेन, म्हणजे की हा अतिशय हा आहे.
हा, तू कर ना. तुला सी, मला काय आहे की मला तो जेन्युइन नाही वाटला. आता तारे जमीन पे वरती सुद्धा बऱ्यापैकी माझी
जेन्युइन नाही वाटला म्हणजे?
I there काही काही भागांमध्ये I couldn't feel, I जज फिल्म्स की म्हणजे मला बघताना त्या कॅरेक्टरशी किती कनेक्ट करता येतं आणि मला नाही करता आलं.
ओके.
सो माझ्यासाठी हरिश्चंद्राची factory is his best film.
Okay.
पण परत परत पाहावा असा मराठी सिनेमा मला रवी जाधवचा बालक पालक वाटतो.
हां, तर आता आपण ह्यांचं मोकाशींबद्दल हां, तर
हां, मोकाशींचं तू बोलतेस तर रवी जाधवबद्दल आपण एक वेगळं एक एपिसोड करायला पाहिजे, कारण he is done some very interesting work.
एपिसोड करायला पाहिजे. हां, सो हरिश्चंद्राची फॅक्टरीमध्ये सुद्धा त्याचं बघायला गेलं तर त्याची जी कथनाची पद्धत आहे, खूप जणांनी असा तो गैरसमज करून घेतला की हा एक अतिशय विनोदी सिनेमा आहे वगैरे, पण ती त्याची स्टोरी टेलिंगची पद्धत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
प्रत्यक्षात फाळकेंना जे झालेला त्रास, त्यांचा संघर्ष, ह्यातून त्यांचं फक्त दिसतं ते ध्येय, त्यांची इच्छा. त्यांना असं म्हणतात की त्यांना अनेक ऑफर्स होत्या परदेशातून की इथे या, इथे नोकरी करा, पण त्यांनी काय, मला माझ्या मातीत मला सिनेमा बनवायचा आहे. आणि त्या सिनेमाचा तो निर्मितीचा ध्यास आपण ज्याला म्हणतो ना, तो I think परेशनी खूप छान पद्धतीने तो, आणि नंदू माधव बद्दल काही बोलायचं कारणच नाही, विभावरीबद्दल पण म्हणजे अतिशय छान तिची भूमिका आहे याच्यात.
हो. हो. हो.
आणि हा सगळा तो जो सेट आहे, त्यांनी तो सिनेमा बनवण्याचा केलेला प्रयत्न, आणि मला असं वाटतं कुठेतरी त्या स्टाईलमध्ये ती पिरियड फिल्म आहे, ऑल्दो त्याच्यात काही लिबर्टीज घेतलेल्या आहेत, पण तरी देखील तो काळ, त्या भावना,
हम्म. हम्म. हम्म.
परेशवर स्वतःवर मला असं वाटतं की ड्रामाचा खूप परिणाम आहे, लोककलांचा तो कदाचित इन्फ्लुएन्स असावा, पण तो ज्या पद्धतीने तो ती गोष्ट सांगतो ही एका ध्येयवेड्या पॅशनेट माणसाची गोष्ट आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने ती तिथे आलेली आहे.
हो. हम्म. हो. हो. आणि मला वाटतं परेश आयडेंटिफाईड हा सिनेमा करताना with Harishchandra lot. So you see a lot of Paresh in it, कारण परेश सुद्धा he is curious about the films he makes. आत्मा पॅम्फलेटमध्ये सुद्धा जे त्याचं नरेशन आहे ते इतकं वेगळं आहे, विक्षिप्त आहे, पण त्याला म्हणजे एक असं सटायरिकल डार्क कॉमेडी आहे.
हो हो, म्हणजे मी मध्यंतरी
तर ते I feel like Harishchandra is very close to his personality also, असा मला तो इन्फ्लुएन्स वाटला.
हो, ओके. मला आणि आत्म पॅम्फलेट चे दोन प्रकार आहेत, म्हणजे काही लोकांना तो म्हणजे त्याच्या प्रतिक्रिया दोन प्रकारच्या आहेत, काही लोकांना तो खूप आवडलाय, काही लोकांना तो आवडलाच नाही आहे. तर तुला आवडला?
मला प्रचंड आवडला, कारण मला वाटलं मी परत माझ्या शाळेत गेलेले आहे, कारण तो जो काळ दाखवलाय that is the exact time I was in school.
Correct.
हेच आमचे इश्यूज होते. हे असंच तर ती जी मुलगी असते ना प्रेमपत्र पोचवणारी, ती मी कधी कधी होते.
हां.
मला कोणी दिलंच नाही प्रेमपत्र, जाऊ दे, <laughs> पण मला प्रचंड आवडला.
<laughs> सो
बट I saw it, म्हणजे मी माझ्या बाबांना घेऊन गेले होते त्या सिनेमासाठी आणि त्यांना तो बिट्स अँड पीसेसमध्ये आवडला, पण ते रिलेट करू शकले नाहीत काही त्यातला. बाकी शाळेत असं व्हायचं का? म्हटलं हो, you know.
हो, नाही, आणि कसं आहे की मला असं वाटतं की त्याच्यामध्ये एकतर आशिष बेंडेचं बालपण, ते I think त्यांनी प्रसंग परेशला सांगितले आणि त्याच्यातून स्क्रीन प्ले आला आणि आशिषनी तो सिनेमा बनवला.
हो,
पण आता ह्याच्यामध्ये एक मूळ मुख्य सूत्र आहे ना सिनेमाचं की love can conquer anything.
या,
I think हे पॅरलल युनिव्हर्स त्याला कुठेतरी परेशला ते निर्माण करायचं होतं त्याच्या गोष्टीतून की, आणि ते इतकं ते छान पद्धतीने ते केलेलं आहे की प्रेमाने तुम्ही काहीही गाठू शकता.
हां, एलियन्स <laughs> ही करू शकता. हो.
आणि त्यातून तर त्यामुळे खूप जणांना उलट शेवट असा का ह्यांनी ताणलाय असं वाटलं. मला असं वाटलं की उलट तो शेवट त्या सिनेमाला एका वेगळ्या उंचीवर नेऊन सोडतो.
आणि it is Basically cinema of the absurd ना, कधी कधी अब्झर्डिटीमध्ये तुम्ही एक युटोपियन काहीतरी कॉन्सेप्ट देऊन जाता.
बरोबर, अगदी.
सो ते हास्यास्पद असलं तरी ते तुम्हाला काहीतरी टच करून जातं असं मला तरी वाटलं आणि मला प्रचंड आवडला तो सिनेमा.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
इनफॅक्ट तो OTTवर आलेला आहे, so you must watch it.
आहे.
आपण हे जेव्हा बोलतोय, आलेला आहे हो.
आहे, हो, हा, म्हणजे आपण हो. मी कालच बघितला
तू बघितलास? आवडला तुला?
म्हणून तर म्हणते की.
हां, येस. <laughs> सो मला तर ॲक्च्युली तू जसं म्हणतेस ना, आत्मपॅम्फलेटची जी फिलिंग आहे ती अजून दोन फिल्म्सनी मला दिली.
<laughs>
एक म्हणजे शाळा, सुजय डहाकेचा.
हम्म. हम्म.
मला वाटतं की तो सिनेमा सुद्धा परत त्याच काळातला आहे, म्हणजे त्याचं लहानपण त्याच्यात कॅप्चर झालेलं आहे आणि तो दरवेळेला बघताना मला त्यात माझ्या शाळेतली कॅरेक्टर्स दिसतात, be it the teachers, be it the parents.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि दुसरा म्हणजे किल्ला, अविनाश अरुणचा किल्ला. त्या अविनाश अरुणच्या किल्ल्यामध्ये he has used the topography of Konkan, म्हणजे जे किल्ला, समुद्र, मला खूप आवडतो तो सिनेमा.
माझा खूप आवडता. मला असं वाटतं किल्ला हा सिनेमा जो आहे तो आतापर्यंत बनलेले जे माइलस्टोन, आपण श्वासचं नाव घेतलं, मी किल्लाचं नाव ॲड करीन, मी कोर्टचं नाव ॲड करीन. तो असे असे जे काही सिनेमे आहेत की ते त्यांच्यामध्ये अतिशय ताकद आहे.
ॲब्सोल्युटली. हो
आणि आता म्हणजे मी आता फॅन्ड्री आणि सैराट हे सगळे 2010 नंतरचे आहेत आणि मी आज आपण त्याच्यावर बोलायचं नाही असं ठरवलंय, त्यामुळे मी लिमिट करतेय.
हो हो, पण मला ते नाही राहू ते बोलल्याशिवाय. सो 2010 नंतरचा आम्ही अजून एक एपिसोड करू, पण ते शाळेचं I think तो nostalgia for that entire generation पण कॅप्चर होतो.
आपण त्याचं आपण परत किल्ला सिनेमात सुद्धा न बोलता खूप काही घडतं.
हो,
म्हणजे तो एक लॉस आहे त्यांचा, तो सतत कुठे ना कुठेतरी जाणवतोय.
एक डिस्कनेक्ट. आणि तो कुत्र्याच्या पिल्लाचा वापर सुरुवातीला आणि शेवटी तो इतका मिनिंगफुल आहे आणि त्याच्यामध्ये इतकं शो not tail हे त्यांनी इतकं फॉलो केलेलं आहे. He shot it beautifully, म्हणजे खूपच सुंदर.
पाऊस, कोकण,
पाऊस, कोकण आणि त्या कोकणच्या पावसाचा ग्रेनेस आणि तुम्हाला शाळेच्या मित्रांचा खूप सुंदर काम केलंय.
अमृता सुभाषनी खूप चांगलं काम केलं.
आणि इट्स म्हणजे तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा.
आता असे काही सिनेमे आहेत की जे काहीतरी काही कारणाने आपल्याकडून सुटून गेलेले असतात.
ॲब्सोल्युटली. आणि आम्ही असे सिनेमे इथे डिस्कस करून तुम्हाला सांगू. And since we are talking about OTT आणि मराठी सिनेमा, मी एक क्विकली सांगणार आहे की ZEE5, Hotstar आणि प्राईमवर खूप छान OTT Marathi फिल्मचं कलेक्शन आहे.
हम्म. हम्म.
नेटफ्लिक्सवर आहे, थोडं लिमिटेड आहे, थोडं सोनी लिव्हवर सुद्धा आहे.
सोनी लिव्हर आहे. हम्म.
पण ZEE5 झीचे प्रोड्यूस केलेले सिनेमे हा सुद्धा एक एपिसोड होऊ शकतो, कारण त्यांनी पण नंतर खूप रिस्क घेतला. लाईक नागराज मंजुळेंचा फॅन्ड्री हा झीनी रिलीज केला, नाही तर तो फेस्टिवल्समध्ये खूप पॉप्युलर झालेला होता, पण तो मासेसपर्यंत पोचवला.
हो.
तर ZEE5कडे ते कलेक्शन असल्यामुळे ते तिथे तुम्हाला खूप वेगवेगळ्या प्रकारचा छान मराठी सिनेमा पाहायला मिळतो.
हम्म.
प्राईमवरती मोस्टली ते टिपिकल मराठी सिनेमे जे होते तेच मला जास्ती आढळले, न चाललेले किंवा त्यावेळेला म्हणजे ते दिल्लीत गोंधळ नाही, गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा, चांगला आहे का तो?
न चाललेले. चांगलं आहे, मस्त.
मला त्याचं पोस्टर बघूनच बघू नये असं वाटलं ते. सो आणि हॉटस्टारवर सुद्धा डिसेंट आहेत सिनेमे. सो तुम्ही कुठल्या OTT प्लॅटफॉर्मवर पाहता नक्की कॉमेंट्समध्ये आम्हाला कळवा.
तर आता आपण पुढच्या वेळेस जेव्हा भेटू तेव्हा आपण आता आज मराठी सिनेमांबद्दल बोललोय, पण आपण हिंदी हिरोईन्स कशा OTTवर आहेत याबद्दल बोलायला हवं, किंवा काही ऑफबीट OTT series आहेत, त्यात काही जणींनी खूप चांगलं काम केलं आहे, काही वेगळ्याच फाइंड फक्त OTTमुळे झालेले आहेत, अशा सगळ्यांबद्दल आपण बोललं पाहिजे.
ओ या, हो. हो हो I think that's a great idea. So आम्ही त्याची तयारी करतो, तोपर्यंत तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब अजिबात विसरू नका, कारण आम्हाला तुमच्या फीडबॅकची गरज आहे. So don't forget to like, share, subscribe and comment. आणि आम्ही तुम्हाला भेटू लगेच एक आठवड्यात on OTT katta.
Bye bye.
Bye.